हाय, मी सुखीसखी माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? तर बऱ्याच जणांच्या बाबतीत काय होतं, फार कमी व्यक्तींचा सहवास लागतो, म्हणजे त्यांना मित्र परिवार सुद्धा जास्त नसतो किंवा त्यांना नातेवाईक सुद्धा जास्त नसतात. त्याच्यामुळे अशा वेळी आपल्या मनात काही ना काही शंका निर्माण होते. मी चांगली नाहीये का, माझ्याच बाबतीत असं का, प्रत्येकाला कोणी ना कोणी मित्र असतो, मैत्रीण असते, जे त्यांची दुःख प्रॉब्लेम शेअर करू शकतात, मलाच असं कोण नाहीये का, किंवा आहेत तर ते फार कमी आहेत, किंवा नातेवाईक आहेत ते सुद्धा फार कमी आहेत, मला एकटे एकटं राहावं लागतंय, माझा परिवार सुद्धा छोटा आहे. मग आता काही काही जणांच्या बाबतीत हे सकारात्मक असतं, म्हणजे फार कमी माणसं असतील तेवढं चांगलं वाटतं. पण काही जणांना व्यक्तींचा सहवास हवा असतो, म्हणजे त्यांची दुःख शेअर करण्यासाठी किंवा आनंद झाला असेल तर तो सुद्धा शेअर करण्यासाठी कुणी ना कुणी प्रत्येकाला हवं असतं. तर अशा वेळी कुणी जर नसेल तर आपल्याला दुःख होतं, म्हणजे माझ्याच बाबतीत असं का घडतंय. तर या प्रत्येक शंकाचं निरसन तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून मिळणार आहे. तसेच मी चांगली नाहीये, माझ्यातच काहीतरी दोष आहे, त्याच्यामुळेच माझ्यासोबत फार कमी व्यक्ती जुळवून घेतात किंवा फार कमी व्यक्तींचा सहवास मला लाभतो, या शंकेचं निरसन तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून मिळणार आहे. तसेच तुम्ही किती खास आहात ते सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून समजणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. काही जणांच्या बाबतीत काय होतं, फार कमी नातेवाईक असतात त्यांना, म्हणजे त्यांचा मित्र परिवार सुद्धा अगदी छोटा असतो. जेव्हा ते मोठ्या परिवाराला बघतात, म्हणजे काही काही जणांना भरपूर मावशा वगैरे असतात, त्यांची मुलं असतात, आत्या असते, त्यांची मुलं असतात, ते त्यांचं आयुष्य त्या आत्यासोबत, मावशीच्या मुलांसोबत खूप छान व्यतीत करतात. आणि हे बघून ज्यांच्या सहवासात अशा व्यक्ती नाहीयेत, म्हणजे मावशा आत्या वगैरे नाहीयेत किंवा फार मोठा मित्र परिवार नाहीये, त्यांना दुःख होतं. असं वाटतं की मला सुद्धा असं मित्र परिवार किंवा मावशा आत्या वगैरे असायला पाहिजे होतं, जेणेकरून मी सुद्धा माझं आयुष्य असंच छान प्रकारे जगू शकले असते, एन्जॉय करू शकले असते. इथे एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की तुम्ही ही कमीपणाची भावना मनात येऊ द्यायची नाही, कारण तुम्ही खास आहात, विशेष आहात. आता तुम्ही खास आणि विशेष का आहात ते तुम्हाला पुढे समजेलच, पण त्याआधी तुम्हाला अशी एक गोष्ट जाणून घ्यायची ज्याच्यामुळे तुमचा तुमच्या स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलणार आहे. तर ती गोष्ट अशी आहे की जेव्हा आपल्या सहवासात व्यक्ती येतात ना, म्हणजे फार व्यक्ती असतात, त्यावेळी एक गोष्ट लक्षात घ्यायची की जेव्हा आपण आपलं आयुष्य जगत असतो ना, आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती आपल्यासोबत काही ना काही कर्मबंधन घेऊन आलेले असते. म्हणजे आपलं काही ना काही ऋण त्यांच्याकडे असतं किंवा आपलं त्यांच्याकडे असतं किंवा त्यांचं आपल्याकडे असतं. हे ऋण फेडण्यासाठी आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर विशिष्ट प्रकारच्या व्यक्ती मिळत जातात. मग याच्यामध्ये सकारात्मक अनुभव देणारे व्यक्ती पण असतात आणि नकारात्मक अनुभव देणारे व्यक्ती पण असतात. आता मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की ज्या पण व्यक्तीचं ऋण आपल्यासोबत जोडलं गेलं आहे ती व्यक्ती त्या पर्टिक्युलर काळासाठी आपल्यासोबत राहत असते. आणि इथे एक गोष्ट आवर्जून सांगावी वाटते मला, आपल्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक व्यक्तीचं ऋण जोपर्यंत आपल्यासोबत जोडलं गेले ना तोपर्यंत ती व्यक्ती आपल्या सहवासात असते. मग आपण बघू शकतो की काही व्यक्ती फार थोड्या काळासाठी आपल्या आयुष्यात येते, काहीतरी चांगले किंवा वाईट अनुभव देते आणि आपल्या आयुष्यातून निघून जाते. काही जण असे असतात की आपल्याला दुःख देत असतात, त्रास देत असतात, सतत आपल्याला टोमणे देऊन बोलत असतात. त्यावेळी आपल्याला असं वाटतं की ही व्यक्ती आपल्या आयुष्यातून गेलेली बरी आहे, म्हणजे सतत मला त्रास देते, दुःख देते. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची की ज्या पण व्यक्ती आपल्याला वाईट अनुभव देतात ना, टोमणे देऊन बोलतात किंवा काही ना काहीतरी चुकीचं आपल्यासोबत करत असतात, त्या व्यक्ती आपल्याला दुःख देण्यासाठी ते करत नसतात. तर आपण कुठल्या तरी मागच्या आयुष्यात त्यांच्यासोबत तसं वागलेलं असतो, ते ऋण आपण आत्ता फेडत असतो. आणि आपण एक गोष्ट लक्षात घेऊ शकतो की ज्या पण व्यक्ती आपल्याला चुकीचं काहीतरी करत असताना तेवढे आपण स्ट्रॉंग बनत असतो. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्यायची की जे पण व्यक्ती आपल्याला टोमणे देऊन बोलत असतात, काही ना काहीतरी चुकीचं बोलत असतात, त्यावेळी दुःख करून घ्यायचं नाही, तर ती व्यक्ती आपल्याला काय शिकवू पाहते हे लक्षात घ्यायचं. इथे एक गोष्ट मी आवर्जून सांगू इच्छिते की ज्या पण व्यक्तीचं एका पर्टिक्युलर काळासाठी आपल्यासोबत ऋण जोडलेलं आहे तोपर्यंत ती व्यक्ती आपल्या आयुष्यात राहतेच. मग आपण तिला दुःख देऊ दे, त्रास देऊ दे किंवा दुर्लक्ष करू दे, ती व्यक्ती आपल्या सहवासात राहतेच. किंवा आपण खूप प्रेम करू दे वगैरे. काही जणांच्या बाबतीत असं होतं की एखादी व्यक्ती खूप आवडत असते त्यांना, म्हणजे ही प्रियकर प्रेयसीचाच विषय नाही, पण असं पण नॉर्मली पण एखादं नातं असं असतं की आपण ते जीवापाड जपलेलं असतं, पण त्या व्यक्तीचा फार कमी काळासाठी आपल्याला सहवास भेटतो. मग आपण ती व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून जाण्याचा विचार करत असते किंवा असे काही प्रसंग घडतात की ती व्यक्ती आपल्यापासून लांब होईल किंवा ती व्यक्ती आपल्यापासून दूर जाते हे आपल्या लक्षात येतं आणि आपण प्रयत्न करू लागतो ही व्यक्ती आपल्या आयुष्यातून जायला नाही पाहिजे, की तिला सुखी ठेवण्यासाठी आपण स्वतःला दुःखी करून घेतो वगैरे. आणि एवढं सगळं करून सुद्धा ती व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून जाते. मग मला इथे एक गोष्ट सांगायची की देवाने आपल्यासोबत अन्याय केलेला नसतो किंवा आपण असं म्हणतो की मी तर एवढं चांगलं वागले, एवढं छान प्रकारे निभवण्याचा प्रयत्न केला, तरी पण ती व्यक्ती माझ्या आयुष्यातून निघून गेली, म्हणजे देवाने माझ्यासोबत अन्यायच केलाय. पण असं नाही, त्या व्यक्तीसोबत आपलं जेवढं ऋणानुबंध जोडले होते ना तेवढ्या काळासाठी ती व्यक्ती आपल्या आयुष्यात राहत असते. एकदा का आपले ऋणानुबंध त्या व्यक्तीसोबत संपले की आपण लाख प्रयत्न केले तरी ती पर्टिक्युलर व्यक्ती आपल्या आयुष्यात राहत नसते. त्याच्यामुळे कोणती व्यक्ती आयुष्यातून निघून गेली तर जास्त दुःखी व्हायचं नाही. तर व्हिडिओमधील सर्वात महत्त्वाचा भाग, आपण मागचे जेवढे पण जन्म जगलोयत ना त्या प्रत्येक जन्मातून त्या त्या व्यक्तीसोबतचं ऋण फेडत आपण या जन्मात आलेलो आहोत. आणि आता जेवढे पण व्यक्ती आहेत ना त्या व्यक्तीसोबत आपलं फार थोडं ऋण जोडलं गेलेलं आहे आणि त्या व्यक्तींच्या ऋणातून मुक्त होऊन आपण आपल्या मुक्तीच्या मार्गावर वाटचाल करत आहोत. आणि त्याचमुळे आपल्या सहवासात फार कमी व्यक्ती आहेत, म्हणजे फार कमी मित्र परिवार आहे किंवा नातेवाईक फार थोडेच आहेत किंवा आईकडून किंवा वडिलांकडून फार कमी नातेवाईक आपल्या सहवासात आहेत. आता तुम्ही का विशेष आहात ते मी सांगते. आता आपल्या सहवासात बघा, जेवढे पण कमी व्यक्ती असतील ना तेवढं आपण वायफळ बडबडीत रमत नाहीत. म्हणजे आपण स्वतःवर लक्ष देतो, माझ्या आयुष्यात काय कमी आहे किंवा माझ्या आयुष्यात काय दुःख आहे आणि मी ती कसं नीट करू शकते, किंवा आपल्या एखाद्या देवाची भक्ती करू वाटते. म्हणजे आपण काय होतो, सकारात्मक होतो जर आपण तसं केलं तर. आणि सतत आपण हे दुःख करत राहिलो की माझ्यासोबत कोणच नाहीये, मीच अनलकी आहे वगैरे असा विचार केला तर आपण सुखी होऊ शकत नाही. तर आता हा मुद्दा ऐकल्यानंतर माझ्या सहवासात फार कमी व्यक्ती आहेत असा विचार करून दुःखी व्हायचं नाही. तर माझ्यामध्ये काय कमी आहे आणि ते मला कशी पूर्ण करता येईल किंवा एखाद्या देवाची भक्ती करून कसं सकारात्मक राहता येईल याचा विचार आपण करायचा आहे. आता बघा, आपल्या सहवासात जेवढे पण व्यक्ती आहेत ना ते प्रेमळ आहेत बरं का, आपल्याला दुःख देत नाहीयेत किंवा दुःख जरी दिलं ना तरी त्या दुःखातून आपल्याला काही ना काहीतरी शिकायला मिळते. याच्यामुळेच तुम्ही खास आहात, विशेष आहात. आता इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे बरं का, आपण आपल्या आयुष्यातील जेवढं पण ऋण कमी कमी करत जातो ना तेवढे आपण देवाच्या भक्तीकडे आकर्षित होतो आणि ही एकदम उत्तम गोष्ट आहे. म्हणजे प्रत्येक जन्मलेल्या माणसाचं आयुष्याचं एकमेव ध्येय आहे, सगळ्यात मोठं ध्येय ते म्हणजे देवाच्या भक्तीकडे मार्गस्थ होणं आणि आपल्या मुक्तीचा मार्ग अवलंबणं. आता तुम्ही म्हणाल की हे मुक्तीचं वगैरे फार पुढची गोष्ट आहे. म्हणजे बऱ्याच जणांचा असा विचार असतो की आता जे आयुष्य जगतोय ते जरी चांगलं गेलंय तरी बरं आहे. मग आता हे पण गोष्ट मी सांगते बरं का, आपण बघा जेवढे पण कमी माणसं आहेत ना तेवढं आपल्याला जास्त टेन्शन येत नाही. म्हणजे बघा, एखादी गोष्ट कुणी जर चांगली केली असं जर सांगितलं तर आपल्याला लगेच टेन्शन होतं, माझ्या बाबतीत असं का घडत नाहीये, माझीच कामं का अर्धी राहत आहेत, असं विचार करून आपण आपलं टेन्शन घेत राहतो. आणि जर कमी व्यक्ती असतील ना तर आपण काय करतो, आपण स्वतः लक्ष देतो, आपल्या प्रगतीकडे लक्ष देतो किंवा देवाच्या भक्तीमध्ये रमत जातो. हीच जिवंतपणे अनुभवण्याची चांगली गोष्ट आहे, मुक्तीची गोष्ट आहे. जर आपल्यावर इतर लोक काय चांगलं करत आहेत आणि त्याच्यावर जर माझा नकारात्मक परिणाम होत नसेल तर आपण आपली मुक्ती आता जिवंतपणे अनुभवतोय. आता हा व्हिडिओ ऐकल्यानंतर माझ्या सहवासात फार कमी व्यक्ती आहेत, मला मित्र नाही आहेत, मला नातेवाईक नाही आहेत एन्जॉय करायला किंवा माझं दुःख शेअर करायला माझं अगदी जवळचं कोणीतरी नाहीये असा विचार करून दुःखी व्हायचं नाही. बिनधास्त देवासोबत आपले प्रत्येक प्रॉब्लेम शेअर करायचे. का मी एक गोष्ट प्रकर्षाने अनुभवली बरं का, आपल्या सहवासात जेवढ्या पण व्यक्ती असतात ना त्यांना पर्टिक्युलर एक मर्यादा असते. म्हणजे आपण जरी मदत मागण्याचा प्रयत्न केला तरी त्यांच्या मर्यादेत राहून ते मदत करू शकतात, पण देवाला कोणतीच मर्यादा नाहीये. म्हणजे आपण जर देवासोबत उत्तम प्रकारे जोडलो गेलो ना, आपल्या प्रत्येक प्रॉब्लेमचं उत्तर आपल्याला मिळतं, आपल्याला देवाकडून मदत सुद्धा मिळते.
देवाकडून म्हणण्यापेक्षा अज्ञात शक्तीकडून आपल्याला मदत मिळते. ज्या आपण पॉझिटिव्ह गोष्टीवर विश्वास आहे ना, त्या प्रत्येक गोष्टीकडून आपल्याला मदत मिळते. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर माझ्या सहवासात फार कमी व्यक्ती आहेत म्हणून दुःखी व्हायचं नाही, आनंदी राहायचं, रिलॅक्स राहायचं, चिल करायचं. ठीक आहे, हेच जीवनाचं खरं सत्य आहे. आणि आपण जर असं आयुष्य जगलो ना तर आपल्याला मेल्यानंतरची जी मुक्ती अनुभवायची ना तेवढी सुद्धा वाट बघावी लागणार नाही. आपण प्रत्यक्ष जिवंतपणे ती मुक्ती अनुभवू शकू. आणि ही मुक्ती अनुभवण्याचा अनुभव फार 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 सुंदर आहे आणि तो तुम्ही पण अनुभवा असं मला मनापासून वाटतंय. एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला आनंद भेटेल. धन्यवाद.